हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. कालच्या व्हिडिओबद्दल सर्वप्रथम मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते, जाहीर माफी मागते, कारण मी कालच्या व्हिडिओमध्ये एक वाक्य बोलले की पाच सहा दिवस व्हिडिओ नाही आला तर समजा तुमची ताई राहिली नाही, आणि त्या वाक्यामुळं माझे जे माझ्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती, लेडीज कुणी असू दे, ताई दादा सगळे इतके नाराज झाले माझ्यावर, इतके दुःखी झाले की ताई असं नाही बोलायचं, आम्हाला हे आवडलं नाही. आणि खास मा आत्मा मालिक माझी जी एक इतक्या जवळची माझी बहीण, माझी मैत्रीण आहे, तिनं तर काल जेव्हा ती मेडिटेशनला बसते, साधनेला बसते, तेव्हा तिनं स्वतःच्या महाराजांकडं प्रार्थनेत माझ्याबद्दल मागितलं की ताई माझी उद्यापर्यंत बरी झाली पाहिजे आणि तिनं कुठलेही वाईट विचार नाही केले पाहिजेत. असे अनेक जणांचे आशीर्वाद, अनेक जणांचं प्रेम आणि अनेक जणांच्या दुवांमुळं मी खरंच रात्री परवापर्यंत जी माझी परिस्थिती होती, रात्री मला भरपूर प्रमाणात बरं वाटलं. रात्री ताई आली, आई आली, दोघींनी मला दवाखान्यात नेलं, त्यानंतर स्वयंपाक केला, जेवलो आम्ही आणि मग ताई आई गेल्या आणि त्यानंतर मला बरंचसं बरं वाटलं. आणि आज तर मी सत्तर टक्के नीट आहे. आणि अजून एक म्हणजे मी तुम्हाला काल माझ्या मिस्टरांबद्दल पण बोलले होते, तिथे पण मी फोन लावला. पण तुम्हाला सांगू का की मला एक दोन तीन कमेंट काल, म्हणजे शंभर एक कमेंट चांगले होते आणि दोन तीन कमेंट होते की तुम्ही हेच हेच विषय बोलू नका. आणि खरंच लोकांचं बरोबर आहे की ताई तुम्हाला त्रास होतो तर त्याच त्याच विषयावर बोलू नका, हे सांगणं किती वेगळं बघा. आणि काल माझ्या घरची एक व्यक्ती मला अशी बोलली की तू त्याचं नाव घेऊन व्ह्यू कमवतीस, वर्षभरातले तुझे व्हिडिओ बघितले तर त्याचं नाव घेतलं की व्ह्यू येतात. मला माहिती आहे आणि तुम्ही पण सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा की तुम्ही माझ्यावर प्रेम करता, माझे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आतुर असता का ज्या व्यक्तीला मी सोडून दिले त्याच्यात तुम्ही इंटरेस्टेड आहात? खरं आज सगळ्यांनी कमेंट करायचे, त्यात माझी जीत होणार आहे. आज मला कुणाच्याही नावाची किंवा कुणाच्याही चेहऱ्याची गरज नाहीये, कारण त्या व्यक्तीला मी व्हिडिओमध्ये कधी घेतलंच नाहीये. मला वाटतंय माझे जर बावीसशे पंचवीसशे व्हिडिओ असतील तर जेमतेम पाच सहा व्हिडिओमध्ये कधीतरी मी त्याची झलक दाखवली असेल. तुम्ही ओळखता कुणाला? मला. मी सांगितलंय म्हणून तुम्हाला काही गोष्टी माहिती झाल्यात, नाही तर त्याही माहिती झाल्या नसत्या. आणि एका व्यक्तीचा हा गैरसमज मुळापासून दूर करायचा आहे की त्याच्यामुळं मला व्ह्यू येतात. तुम्ही माझ्यावर प्रेम करता, मी साधी रेसिपी दाखवली तरी दहा वीस हजार जण येऊन बघतात, हे माझ्यावरचं तुमचं प्रेम आहे. हे समोरच्यालाही कळलं पाहिजे की कुणाचं नाव घेऊन कुणाला व्ह्यू मिळत नसतात. असं असतं तर मी सगळ्या चॅनलवर रोज रडत बसले असते. मी त्याच वेळेस भावूक होते, त्याच वेळेस मी काहीतरी बोलते जेव्हा मला मानसिक त्रास होतो आणि मी माझ्या फॅमिलीशी बोलते, त्याच्यामध्ये मला व्ह्यूज मिळणं, त्याच्यामध्ये मला पैसा मिळणं हा माझा उद्देश नसतो. कारण व्ह्यूजसाठी कॉन्ट्रोवर्सी करणाऱ्यातली मी नाही. तसे तर माझ्याविषयी अनेक रिॲक्शनवाल्यांनी पण व्हिडिओ केले होते. मी एकदा तरी नाव काढलं का नाही? त्यातनं सुद्धा मी खूप व्ह्यूज कमवले असते. व्ह्यूज कसे कमवायचे हे मला चांगलं माहीत आहे. काय टायटल टाकल्यावर लोक बघतात हे पण मला चांगलं आहे. म्हणून मी रोज एक विषय घेऊन बसले नाही. एकूण या एका वर्षात मी पाच ते सहा, सात, आठ, दहा व्हिडिओ केले असतील फार तर फार, की माझ्या आयुष्यात काय चाललंय. त्यातले तर सगळ्यात व्हायरल झालेले तीन व्हिडिओ ज्याला पाच पाच लाख व्ह्यू होते, जेव्हा मी त्या टेन्शनमध्ये होते ते व्हिडिओ तर मी चॅनलवरनं डिलीट सुद्धा करून टाकले. नको मला त्या गोष्टीचा पैसा. आजही तुम्ही बघू शकता की ते तीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर नाहीयेत जे मी आईच्या घरातून केलेले होते. कारण मला कुणाच्याही नावचा पैसा ना आजपर्यंत मी खाल्लाय ना मला खायचाय. हे त्या व्यक्तीला उत्तर आहे जी व्यक्ती काल मला बोलली. दुसरी गोष्ट, तुम्हाला तुमच्या मुलींचं लग्न करायचं असेल, माझ्या वयाच्या ज्या आता लेडीज आहेत त्यांच्या मुलींची काही वर्षांनी लग्न होतील, माझ्या, तुमच्या किंवा कुणाच्याही मुलींची लग्न करताना काय काय बघा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आजपासून आपले विषय वेगळे असणार आहेत. माझा नवरा हा विषय माझ्या चॅनेलवर आता येणार नाही, हे मी तुम्हाला स्वामींची शपथ घेऊन सांगते की माझा नवरा हा विषय आपल्या चॅनेलवर येणार नाही. मला तो काढायचा नाही. मला माझ्या पब्लिकचं मन दुखवायचं नाही आणि मला त्याच्या नावावर एक आठाणे सुद्धा कमवायचे नाहीयेत. मला उपाशी राहिलेलं परवडेल पण मला त्याच्या नावावर आठाणे कमवायचे नाहीयेत. चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, पॉझिटिव्हली सुरुवात करूया. तुमच्या मुलीचं लग्न करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही काय बघाल हे मला तुम्हाला सांगायचं आहे. मला जागं करायचं आहे आई वडिलांना आणि मुलींना सुद्धा की काय करायचं आहे. सर्वप्रथम मुलींनो, लव्ह मॅरेज करायचं असेल अवश्य करा, मात्र पूर्णपणे स्वतःच्या पायावर उभं असणाऱ्या मुलाशी करा. कशाशीही तोंड देता येतं, पण पैसा हा विषय असा आहे जो माणसाला लांबही करतो आणि जवळही करतो. सगळ्यात पहिली गोष्ट तो सुशिक्षित हवा. दुसरी गोष्ट त्याच्याकडं व्यवस्थित पत्नीचा, त्याच्या मुलांचा, होणाऱ्या मुलांचा, त्याच्या स्वतःच्या आई वडिलांचा खर्च उचलायला त्याच्याकडं पैसा हवा. तिसरी गोष्ट त्याच्याकडं माणुसकी हवी. चौथी गोष्ट तो निर्व्यसनी हवा. पाचवी गोष्ट तो शारीरिक दृष्ट्या संपूर्ण परफेक्ट हवा, कमकुवत कुठल्याच दृष्टीनं नको. त्या सगळ्या काय ज्या गोष्टी असतील त्या आधी बोलून घ्या. मुलींकडनं एच आय व्ही टेस्ट मागितल्या जातात, माझ्याकडनं मागितली गेलेली होती, मुलांकडनंही मागण्यात याव्यात. एच आय व्ही टेस्ट करण्या इतके गंभीर गुन्हे न केलेल्या आपण, पण आपल्याकडून त्या टेस्ट मागितल्या जातात, मुलांकडूनही ते मागितलं जावं, हे आत्ताची गरज आहे काळाची. त्याचे प्रॉपर्टीचे पेपर, <clears throat> मुलगी बघायला गेलाय, घरच्यांनी सांगितलं हे सगळं त्याचं आहे आणि त्याच्या माघारी हीच आहे, विश्वास ठेवू नका. मुलाच्या नावावर घर एक आहे बघा. मुलांच्या माघारी ते जर समजा त्यांना भरपूर भाऊ भावंड आहेत, मग ती नंतर भांडणार आहेत आणि मग ते कुणालाच मिळणार नाहीये, विश्वास ठेवू नका. त्यापेक्षा त्या मुलाच्या नावाचं वन बी एच का विना वन बी एच के का विना पण त्याचं त्याचं काय आहे बघा. त्याची तुम्ही पगार स्लिप बघा, शेतकरी असेल त्याची शेती बघा, त्याच्याकडे काय आहे, म्हणजे तो तुमच्या मुलीला आयुष्यभर सुखी ठेवू शकतो का, हे सगळ्यात आधी बघा आणि तरच मुलीचं लग्न करा. आणि मुलींच्या बाजूने पण मी सांगते, मुलींनो चटकन कुणावर विश्वास टाकू नका. भावनेच्या भरात स्वतःच्या घडून गेलेल्या घरच्यांच्या किंवा स्वतःच्या गोष्टी कधीही घरातल्यांना सांगू नका. मुलींच्या आईनं मुलींना कधीही वाईट शिकवू नका. माझ्या आईनं मला आजपर्यंत कधीही वाईट शिकवलं नाही, कधीही विरोधात शिकवलं नाही, तर लग्न टिकतात. दुसरी गोष्ट म्हणजे मुलीला सासरी ऍडजस्ट व्हायला एक वर्ष वेळ द्या. सासरकडच्यांनी मुलीला, जर आत्ता लोक तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, तुम्ही सून आणणार आहे, तिला किमान एक वर्ष वेळ द्या. तिला एखाद्या बैलगाडाला झुंपल्यासारखं झुंपू नका लगेच की आलीस की कामाला लाग, नका करू. ती पण कुणाचं तरी लेकरू आहे, ती पण कुठून तरी स्वप्न घेऊन तुमच्यापर्यंत आली आहे. अति लाडही करू नका आणि अति रागही करू नका. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगते, स्वतःच्या मुलींना इतकं पायावर उभं करा, इतकं पायावर उभं उभं करा, देव न करो तिच्यावर जर लग्नानंतर काही अडचण आली तर तिला घराच्या बाहेर पाय टाकताना विचार करायला लागायला नको. आज मी पूर्णपणे मोकळी त्या घराच्या बाहेर पडली आहे. माझ्याकडं तिकडचा एक रुपया पण नाही, एक चमचा पण नाही, सगळं मी चमचा वाटीपासून परत घेतलंय. अशी वेळ कुणावरही यायला नको. मुलगा मानसिकदृष्ट्या, मुलगा शारीरिकदृष्ट्या, मुलगा आर्थिकदृष्ट्या सक्षमच हवा. या तीन गोष्टी त्याचं बॅकग्राऊंड चेक केल्याशिवाय लग्न करू नका. त्याची समजा आता समजा आता मुलगा विधूर आहे तर त्याची पहिली बायको का गेली, मुलीचा पहिला नवरा का गेला, सगळं चेक करा. मी दोन्ही बाजूनं बोलते, नाही तर मुलांची दुसरी लग्न तर लावूच नका. त्यांना पायावर उभं करून इतकं सक्षम करा ना की दुसरं लग्न वगैरे विचार करणार करणार जरी असाल तरी परत हे सगळं चेक करा की मुलाचं स्वतःच एकट्याचं घर असावं. वडिलार्जित असेल तरीही त्याच्या वाटणीची त्याला व्यवस्थित वाटणी मिळालेली असावी. त्यानं किमान आपलं घर, कुटुंब याच्या गरजा, हौशी मौजी पुरवण्या इतकं तरी कमवलंच पाहिजे. मुलीनं सुद्धा कमवलंच पाहिजे. मुलीला घरात छळ झाला नाही पाहिजे, मुलीला घरात हाणामार नाही झाली पाहिजे, मुलीला घरात मानसिक त्रास नाही झाला पाहिजे. मुलींनी पण हे सोसायचं नाही आणि मुलांनी हे करायचं नाही. दोन्ही गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत. मुलीचं लग्न करण्याआधी या गोष्टी पडताळून बघा, मुलाचे पूर्ण हेल्थ रिपोर्ट बघा, म्हणजे बघाच. या ठिकाणी मी तुम्हाला अगदी व्याकुळ होऊन सांगते की मुलाचे सगळे रिपोर्ट बघा. जसे प्रॉपर्टीचे बघताना तुम्ही, तसे तुम्ही मुलगा शारीरिकदृष्ट्या फिट आहे का, मानसिक त्याला काही आजार नाही ना, दुसरा काही त्याला आजार नाही ना, हे सगळं बघा. कारण या गोष्टी नंतर जाऊन पुढे येतात आणि नंतर शिवाय पश्चातापाच्या काही उरत नाही. मी जर तुम्हाला माझी गोष्ट सांगायला बसले तर तुम्ही सगळे पब्लिक बसून ढसाढसा रडाल आणि मला यापुढं कुणाला रडवायचंच नाहीये, कारण मला यापुढं माझ्या व्हिडिओमधनं पॉझिटिव्हिटी द्यायची आहे. चॅलेंज देते मी स्वतःला की मी त्याचं नाव यापुढं माझ्या आयुष्यात किंवा माझ्या व्हिडिओमध्ये घेणार नाही. महाराजांच्या जे मनात असेल ते महाराज करतील. माझ्या मनात कुणाविषयी राग नाही, माझ्या मनात कुणाविषयी द्वेष नाही. मी एकदम सुखी आहे, मी समाधानी आहे आणि तुमच्या सगळ्यांची मी माफी मागते की मी जे काल काही बोलले स्वतःच्या जीवाबद्दल असं मी पुन्हा कधी बोलणार नाही. कारण तुमच्यापर्यंत पॉझिटिव्ह विचार पोहोचवणं, तुम्हाला खुश ठेवणं, तुम्हाला आनंदी वाईब्स देणं, तुमच्यापर्यंत चांगल्या चांगल्या वस्तू पोहोचवणं आणि होकारार्थी जीवन काय असतं, कसं पायावर उभं राहायचं असतं, कसं संकटांना तोंड द्यायचं असतं, यासाठीही या ताईची कायम धडपड असती. पण काही लोक त्याचा अर्थ असा करतात की त्याचं नाव घेऊन तू व्ह्यू कमवतीस, तर मी आज ते सर्व व्हिडिओ डिलीट करणार आहे त्या गोष्टींचे की ज्यातून मी कदाचित एक शंभर दोनशे रुपये मिळवले पण असतील, मी नाही म्हणत नाही, ते तर मी असे पण दान करेन, कुणालाही दान करून टाकेन. पण बोलणाऱ्यानं विचार नाही केला की त्याच्या किती पट घालवलंय. कारण बोलणारी कशी असतात बघा, कायम दुसऱ्याकडेच बोट दाखवणारे असतात. स्वतः मी चुकीचा आहे, मी चुकीची आहे असं कोणीही म्हणत नाही. हा व्हिडिओ माझा या विषयासाठी शेवटचा आहे. ह्याच्यासाठी मी आज स्वामींची शपथ घेतली आहे की हे वचन मी फक्त स्वामींचं वचन कधी मोडत नाही, बाकी मी सगळी वचनं मोडू शकते, पण मी स्वामींची शपथ आणि स्वामींचं वचन कधीही मोडत नाही. त्यामुळं मुलींचं लग्न करताना काय विचार करा म्हणजे तुमची फसवणूक होणार नाही, हे मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि आपले व्हिडिओ यापुढं फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह, चांगले ब्युटी टिप्सचे, चांगल्या चांगल्या मोटिवेशनल रेसिपीजचे असेच व्हिडिओ येतील आपले या चॅनेलवर. आणि सगळ्यांचे आभार, पुन्हा एकदा माफी मागते. आपल्या या चॅनेलला भरभरून प्रेम द्या. मला तुमच्या प्रेमाची, मला तुमच्या साथीची, मला तुमच्या आशीर्वादाची भरपूर जास्त गरज आहे. श्री स्वामी समर्थ. व्यवस्थित आहे मी आता, गोळ्या औषधं चालू आहेत. तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या, तुम्हीही सगळ्यांनी स्वतःला जपा. आयुष्य एकदाच मिळतं, भरभरून जगा. आयुष्य एकदाच मिळतं, स्वाभिमानानं जगा. श्री स्वामी समर्थ.